Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways.
स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या बॅनर एडिटिंगला. तर पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. हे सहजासहजी प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. हे डाउनलोड करून घ्यायचे, तेव्हा असा इंटरफेस येईल. असा इंटरफेस आल्यावर समोरचं हे डिलीट, हे असं डिलीट करून टाकायचं. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून ओपन गॅलरी करून आपण जे बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते बॅकग्राऊंड इथं ॲड करायचं आहे. तर बॅकग्राऊंड ॲड झालेलं आहे, तेव्हा इथं जाऊन त्याचा एक्सपेक्ट रेशो हा 100% करून घ्यायचा आहे आणि याला लेयर्सच्या पॅनलमधनं लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपलं हलणार नाही एडिटिंग करताना. मग नंतर परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून ही जी आपण PNG दिलेली आहे ती इथं ॲड करायची. तर ही PNG बॅकग्राऊंडसोबतच असल्यामुळे बॅकग्राऊंडचं नसलं तरी चालेल. एक्सपेक्ट रेशो 100 लेअरमध्ये जाऊन लॉक करून घ्यायचं आहे. परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून नेक्स्ट PNG आपल्याला ॲड करायची आहे. नेक्स्ट PNGला सुद्धा आपल्याला एक्सपेक्ट रेशो 100 करून घ्यायचा आहे आणि लेअर पॅनलला जाऊन लॉक करून घ्यायचं आहे. असं प्रत्येक लेअरला आपण लॉक करत गेलो तर जेणेकरून आपली जे PNG आहे ती इकडे तिकडे हलणार नाहीत आणि बरोबर रेशोमध्येच राहील आणि तुम्हाला सोपं जाईल. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं. नंतर आपली ज्ञानोबा माऊलीची PNG जी आहे ती ॲड करायची आहे आणि याचा एक्सपेक्ट रेशो हा 100 करून घ्यायचा आहे. परत लॉक, प्लसच्या आयकॉनला क्लिक. नंतरची PNG आहे आपली विठू माऊलीची, ती सुद्धा ॲड करायची आहे आणि हे लॉक करून घ्यायचं आहे.
मित्रांनो, अशाचप्रमाणे आपण दिलेल्या सर्व PNG आपल्याला एक एक करून ॲड करून घ्याव्या लागतील, त्या आपण ॲड करून घेऊया. आणि आपल्या चॅनलवर असेच सोप्या पद्धतीने बॅनर एडिटिंग म्हणण्यापेक्षा ती जुळवणी किंवा मांडणी ही शिकवली जाते. आपण लवकरच ते कसं बनवतात याच्यावर सुद्धा आपण ट्युटोरियल आणणार आहोत, त्यामुळे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि अपडेटेड राहा. मी एक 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 PNG सगळं ॲड करून घेतोय. आणि सोबत लॉक पण करून घेतोय.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands,
आणि याच्यासोबत आपण एक PLP सुद्धा देत आहोत की ती फक्त नेम प्लेट ॲड करून आपण तयार करू शकतो. जर फोटो वगैरे लावायचा असल्यास त्याला ही प्रोसिजर आहे.
Hold me close till I get up. Time is
हे मटेरियल आपण फोटो ॲड करून बनवलेलं आहे.
The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go,
एक PNG राहिलेली आहे,
through the highways, till my shadow turns to sun
ती सुद्धा आपण ॲड करून घेऊया.
We'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
तर अशा पद्धतीने सर्व PNG add झाल्यानंतर आपण याला सेव्ह करून घेऊया. सेव्ह करताना सेव्ह ॲज इमेज म्हणायचं आहे आणि इथं आपल्याला याचं क्वालिटी अल्ट्रा करून घ्यायची आहे आणि सेव्हच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो, सेव्ह झाल्यानंतर इमेजची क्वालिटी इन्हान्स करण्यासाठी आपण एका वेगळ्या ॲपचा यूज करणार आहोत. त्या ॲपची लिंक म्हणा किंवा ती नाव मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर ते ॲप आपण ओपन करूया. आपण बघू शकता हे ॲप ओपन होत आहे आणि एनहान्स फोटो म्हणून वर क्लिक करूया. एनहान्स फोटोवर क्लिक केल्यानंतर आपली इमेज इथं सिलेक्ट करून घ्यायची आहे. मित्रांनो, हे एनहान्स होण्यासाठी ॲप मला एक ॲड येते, ती ॲड आपल्याला पाहावी लागणार आहे. ती ॲड स्किप करून मग पुढली प्रोसिजर होणार आहे. ही ॲड आपल्याला बघावंच लागेल. आपल्याकडे पेड व्हर्जन नसल्यामुळे कारणाने आपल्याला ही ॲड बघावीच लागणार आहे. तर आपण ही ॲड बघून घेऊया आणि लवकरात लवकर इथं हिला स्किप करूया. झालं, स्किप झालेलं आहे आणि आपण बघू शकतो आपला फोटो हाही इनहॅन्स झालेला आहे. याची आफ्टर आणि बिफोर असे दोन क्वालिटी आपल्याला दिसत आहेत. आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि सेव्ह म्हणून याला सेव्ह करायचं आहे. मित्रांनो, सेव्ह करायला सुद्धा एक ॲड लागते. त्या ॲडला सुद्धा आपल्याला बघावंच लागेल, जेणेकरून ते खेळावंच लागेल. बघावं लागेल म्हटल्यापेक्षा खेळावंच लागेल. काही नाही, एक सिम्पल पझल आहे, ते आपल्याला सॉल्व करायचं आहे. झालेलं आहे ॲड स्किप आणि आपलं इथं काम फायनल झालेलं आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओकरिता आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase.